दिसते हाय, हळू का काढ.
खाली मंदिराच्या इथे घे. हे खाली खाली किरव्या आले.
हा हा हा, भेटली भेटली, मस्त मस्त.
का बोल ना, अरे बोल तर.
प्रणय काय सोडत नाही आज. भेटली भेटली. हा
अरे ये ना.
टाक टाक पुढे.
अरे इथं मंदिराच्या इथंच आहे भावा, खाली असं लांब नाही. इथं आता आत्ता जस्ट आलोय रे, आता लगेच कुठं वरती
हा
ये ना आता, मग आम्ही पुढे जाऊ. ये ना लवकर मंदिराच्या इथं.
ये ये, चल ये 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 ये. अरे देवा मी. अरे उचल,
अरे थांब की, आंगडे नाही माझ्या हातात मिळाले.
आंगडे नाही भेटले.
कुठे आहेत ते माहित नाही, पकडलेच फक्त मी अंदाजे.
अच्छा हा आली, भेटली भेटली. चल चल, भेटलेली आहे.
पण माझ्या पॉईंट वरती आहे बघ, इथे एक आहे बघ.
आता मिळाले चार.
बारीक बारीक नको आपल्याला, मोठा पाहिजे आता.
आता चार मिळाल्यावर अवकात वाढली आमची.
होय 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 होय, आता मोठ्या पाहिजेत, बारीक नाही पाहिजेत आता. नाही ना, चल ये पुढे.
नाही
अरे किरव्या बघताना तू कुठे येतोस इथं मध्येच? चल हट, हकला रे याला.
रिटर्न फिरला तर, रिटर्न टाका कॅमेरावर फिरला तर, कॅमेरा रिटर्न फिरला तर
चल चल चल. हा छे, कसला रिटर्न फिरतोय?
तो पुढं पण एक आहे.
पुढे पण आहे.
चल वरून पन्न्याचं पण माझ्यासारखंच आहे, पायाखाली आले की कळत नाही बाबा कुठं तिचा अंगडा आहे, शोधो.
बरीच गँगच आहे की. नाही पण ती मला दिसतच नाही.
लावू दे, सोड, चल लावून दे.
अरे एवढा मी व्हिडिओ चालू केला आणि तुम्ही घेतच पकडत ना तिला. गेली ती. हे
अरे ती दिसेना झाली.
चल तर पन्या इकडे.
काय माहिती कुठनं काढतोय हा, काय माहिती. दिसले तुला? रातकिड्यांचा आवाज येतोय नुसता. दिसली? हा पकड पकड. बॅटरी जाऊन दाखवा. हा ठीक आहे, चल. बऱ्याच तरी बऱ्या आहेत आपल्याकडे. अरे कुठं पळतेस, कुठं पळतेस, कुठं पळतेस, कुठं पळतेस?
गेम झाला.
गेली. अरे गेली कुठं? थांब.
थांब, भेटेल भेटेल भेटेल. हिबे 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 हिबे, माझी बॅटरी बघ.
हा हा चल.
व्हेरी गुड. काठी टाक पाण्यात.
काठी आता पाण्यात.
जमला जमलं.
अरे कुठं पळते? एवढीशी ती.
नाही नाही, ओके, मोठी आहे.
नाही मोठे जबरदस्त आहे,
केवढी मोठी आहे अरे
अरे देवा, अरे
जबरदस्त
बापरे.
लाय कायच्या का
जबरदस्त. काय तरी एकच साईज आहे अजून तरी.
माझ्या बॅटरीवर बघ, दिसली का?
बॅटरीवर दिसते. बाय बाय बाय, बघ
हे
हां
आई बघ.
लयच बारकी आहे पण
सोड मग.
अरे घे घे रे, कुठे गेली बघ खाली पाण्यात
ही बघ,
हे लयच बारकी आहे.
दिसते.
पाणी टाक, पाणी टाक मोबाईल.
पाण्यात मोबाईल टाक. अरे हो काय भारी दिसते बघ. अरे मोठी वाटते रे ह्याच्यात.
हां बस, अजून जरा झूम कर.
थांब, काढून बघूया तुला केवढी.
मोठी आहे रे,
साप बघ,
मोठी आहे, मोठी आहे. घे नको.
नाही रे बारकी आहे सोड.
छोटीच आहे पण घेतोस का?
कुठे आहे?
ही बघ.
कुठे दिसते?
ही बघ खाली.
मला हिरवी मला दिसत नाही, मला दिसत, तुम्हाला दिसत नाही.
नाही रे,
अरे तो कुठं दिसते?
ही बघ, दिसली का?
अरे ही बघ.
हा हा हा, अरे मोठी आहे का?
ही बघ, ती बघ, तुझ्या पायाकडे आली. ही बघ, ही बघ, तिकडे गेली, सोडून नाही दिसली.
जाऊ दे चल.
नाही, माझी बॅटरी उतारली लगेच रे. अरे बॅटरीच नव्हती, म्हणजे मी आईला बोलले ना एक बॅटरी, जेणेकरून काहीतरी दिसावं मला. समोरची घे.
ह्याला ह्याला पकडायचं, ह्याला.
हा, पकड पकड.
ह्याला ह्याला.
हा, थांबा, थांब, पकडतो एक मिनिट, काढी दे.
नको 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 रे त्याला.
पण माझी बॅटरी भाऊ एवढी मोठी आहे ना, मला पायाखाली पण काही दिसत नाही रे.
हाय. हा, मस्त आहे, साईज चांगली आहे.
चालेल.
येस, हा.
हम्म, हम्म.
फिमेल आहे.
फिमेलच आहे ना?
तुम्हाला पण आणखी नाही.
अंडी नाहीत ना?
हम्म.
उघड.
चल, दाखव इकडे,
हम्म.
नाही.
दाखव इकडे. हा, साईज मस्त.
अरे मेल आहे पागल, फिमेल कुठं आहे मग? ती मेलच आहे.
तुम्हाला.
अरे मेल आहे.
अरे मरू दे, भेटले ना.
एवढंसं पोट हे फिमेल असतं की मेल असतं?
हम्म, हम्म, हम्म.
पण नाही, आपला अनुभव कुठे मला एवढं झालं.
साईज चांगली भेटली. लवकर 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 बाबा, लवकर लवकर लवकर
ब्लॉक काढला म्हणून शिव्या नाही कुठे. वन साईड शिव्या, जाईवरच शिव्या.
लवकर लवकर. तो शिव्या नको. हा हा,
ही मेलच आहे.
जाऊ दे.
आज सगळे जरा बंद कर.
कोणीतरी इथे गडदा लावलेला आहे.
तुला वरच्या बाजूला का दगडाच्या बाजूला? ठीक आहे.
ऐ साप बघ, आई सागो,
थांब थांब थांब, होईल होईल, जाईल तू, जाईल, घाबरू नको.
थांब थांब थांब, जाईल.
आई शपथ. ए अरे आला इथंच, आला इकडेच येतोय.
जाईल तो, जाईल. गेला तर गेला.
चले जा जा, चल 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 चल, हट.
अरे गेला तो पांढऱ्या बाजूला.
आता तो घाबरतो, काय नाही करत.
गेला गेला गेला, चल जाऊ दे.
चल चल. अरे त्या दगडाच्या बाजूला बघ. दुकानाच्या दगडाच्या बाजूला काय म्हणतो?
नाही, वाईट वाईट दिसते पण ती नाही.
नक्की
तिथे नाही बघ, काय नाही इथं.
हां, काय नाही ना इथं?
काय नाही इथं.
गर्दीची ती इकडून आली.
पुढून बघ, पुढून बघ.
पुढून बघा खरं.
नाही, गडदीत बघ.
नाही ना कोण गाडद्यात नको रे, त्यांचं असू दे, त्यांचे सापडले असतील पॉईंटवर.
हा.
हा हा हा, मस्त आहे. हा हा हा, पकड पकड पकड, कचऱ्याच्या खालून. हा हा हा, मस्त. हा हा, वा वा, मोठी आहे, मोठी आहे, चांगली आहे, चांगला आहे.
तेवढेच आहे. ए बाळा अनु, हे जाईल वाटतं.
हम्म. हम्म.
आपण थांब, इकडे ये, इकडे भेटली दुसरी.
बघ, लालवली बघ.
ये तर.
हम्म.
इकडे कुठं आहे?
तू बघ समोर मोठी बघ केवढी आहे, रट्टीच्या रट्टी आहे.
वा वा, कशी जर दिसतात तुम्हाला काय कळत नाही याच्यात ना, काट्यात ना. कुठं आहे? हा हा हा, दिसली दिसली दिसली. येऊ दे येऊ दे.
फिमेल आहे वाटतं ते. होय पण फिमेल आहे. जरा पोट जरा कर ओपन. थांब धर आणि इकडे थांब, तिला ओपन तर करू दे.
खाली असं चला, हे कर.
अगं बाई, अगं बाई, पडते
सावकाश सावकाश.
का तुम्ही फिमेल घेत नाही?
वाटतं. पिल्लं सोडायची असते रे अजून.
पिल्लं आहेत का बघ. नाही नाही, झाली सगळं.
सोडून झाली कधी ती?
त्याला सोडलं ना पिल्लं तिने सर्व.
त्यांना माहिती आहे दलिंदर इकडे आहे.
हे भिकारी येणार आहेत आता.
<laughs>
भिकारी आता पकडायला येणार आहे. एकाचा तोंडा सोडून असेल मध्ये.
खाली
पाणी घालवायला तो फुल फुल पॅन्टी.
पाण्यात ना चला.
अरे येड्या किरव्याचा एक्सपिरियन्स घ्या.
खाली पण मारू का?
खाली खाली दिसतंय काय? नको, खाली पाया खाली आता काय येईल. चल खाली दिसतंय का?
बास काम फिट,
झालं रे, झालं झालं. कुठं जाते आता बाई?
काम फिट समजा. बाई धुतोय धुतोय.
अरे बघ हे रे,
बघू इकडे.
पिल्लं सोडलं नाही, सोडलं सोडलं.
पिल्ल सोडली नाही बाई.
हो
सापाला
सापाला इकडून काय होते, पळते.
आहेत. बघलीस का?
हा
साप आहे तिकडे.
दाखव इकडे, दिसत नाही तुम्हाला काय. कोणाचा फोन?
माझा आहे.
तुझा? मोठी आहे रे पिल्ले.
थांब, पिल्लं आहेत, पिल्ले सोड. हां हां, हे कर. बघू पिल्लं, बघू पिल्लं, बघू.
हे बघ.
नाही अजून अजून
सोड सोड सोड, भरपूर आहेत पिल्लं.
पाण्यात अटॅक नाही करत रे.
अरे अरे
हे कुठे गेला तो?
काय माहिती गेला बाहेर.
भाई भाई भाई, हे बघ याच्या जवळ आहे एकदम. हा
काय नव्हतं.
गेले ना? हा
थोडे थोडे, एकदा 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 कर, एकदा कर.
हा गेले.
तो म्हणतोय बॅटरी टाक, ती आंगडे जवळ
बस.
ते बघ एकदम जवळ आहे, माझ्या हाताची इथं आले बघ एकदम.
आणते.
कधी पण माझ्यावर अटॅक करेल तो भाई.
उपसोंडे आपण.
हे पनू ती बघ, पनू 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 लवकर.
उतरा उतरा खाली उतरा. कुठं आहे? आयोला मोठी आहे, मोठी आहे, मोठी आहे, मोठी आहे. प्रणय जातो आता.
थांब एक 2 मिनिटं आपण करतो.
हा हा ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ दगडा.
ते कुठे? साप आहे बाजूला.
नाही काय नाही काय नाही.
कुठे?
ते दगडाखाली गेले, दगडाखाली गेले तिकडे.
गेली नाही सोड, पहिले ते दगड पूर्ण हलवायला लागेल.
गेली
तिथे बरोबर दगडाच्या खाली ती बघ, हाय बाहेर आले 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 आले.
ती बघ. हाय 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 हाय, आली गेली. येते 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 बाहेर येते.
नको नको नको.
अरे जा रे, अरे जा.
कोणाचा फोन आला? दोन आहे का पाठोपाठ?
कुठे?
हे काय पाठोपाठ दोन आहे, बारक्या बारक्या दोन आहेत.
छोटे छोटे आहेत ना, जा पकडते.
नको, मला हळदीला जायचंय, फोटो काढायचं नको.
नको.
हा बोला ना वहिनी.
दगड हलवतोय गण्या.
हलव आणि फक्त शांत राहा. जाऊ दे तिकडे, कुठे जाते तिकडे जाऊ दे.
असा कंटेंट टाकलास तर माझ्या आईस मला घराच्या बाहेर काढेल वाटतं.
आई नाही युट्यूब बघत ना.
धन्या, हे साप बघायचं का? साप बघायचंय. पकड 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 पकड.
हे इथे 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 बघ, इथे बघ. आले ना इथे इथे बॅटरी ना हलवली होती मी.
कुठे?
ते बघ बघ जरा, आहे का तिथे खाली?
चल तिला येताना बघू.
हवा मस्त मिळालेली आहे. Pranay Ghag पाय ठेवलेले आहे त्याच्यावर, किरवीवर. चला
फिमेल आहे हे, पिल्ला आहे तिची अजून
पिल्ल आहेत
आहे वाटतं.
हे तर
सोडला नाही नक्की क्रॉस चेक करतोय.
त्याला उद्या फोन.
हां, चांगलं आहे, चांगलं आहे. ओपन करतोय, थांब जरा. अरे पिल्लं सोडते. सोड सोड सगळं पिल्लं. हां, टाक. हे दाखवा. हा हा हा.
अजून एक आहे का?
अजून एक आहे.
गडबड. हॅलो हॅलो, बरं ऐक ना रे, प्लेटला छोट्या फळ्या लागतात वाढव्या. हॅलो
भाई आला बाहेर.
हॅलो
थांब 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 थांब.
हॅलो
हां, टाक.
हॅलो, ऐक ना, आता प्लेटला छोट्या फळ्या लागतात वरती. प्लेट आणि बांबूमध्ये त्या पण लागणार तेवढ्या.
हं?
थांब 2 मिनिटं.
होय, होय. ते फाटले.
ताकद ताकद आहे, ताकद आहे तिच्यात.
ताकद आहे.
हे पिल्लं आहेत, पिल्लं आहेत, पिल्लं आहेत.
तिला आहे.
हॅलो,
हो,
देवा. हे हलवते रे जोरात.
तिथं तेच लागणार बांबू 50
तेच म्हणतोय.
जोरात हलवते.
बाकी नको काय.
तू कसं चुकीची. आणि खूप खूपच मोठी आहे रे.
हे कुठे वरती आली
तिच्या पाठ दाब, पाठ दाब पूर्ण आधी. आहेत अजून
त्यांचं.
इथे राहतील, लहानाचे मोठे होते, उद्या आपल्याला भेटतील ना.
चल चल चल, उघड. उघड, उघड, उघड.
काय मजबूत मजबूतच मोठी आहे रे.
अरे माझा हात दुखायला लागला.
कचरा झालाय कचरा.
खूपच आहे तर. काय काय मेल्या पण वाटतं.
नाही नाही, मेले
सुरुवात खतम हो गया.
काय काय काय.
हा हा, आजचा स्टॉक.